हे दादा आहेत, कुरमुरे भेळ देत आहेत आणि ते कुठून आलेत आणि
आम्ही छत्रपती संभाजीनगर पिंपळवाडी MIDC मधून आलेलो आहे. मनोज दादा जरांगे यांच्या आंदोलनात आम्ही सहभागी झालेलो आहे. आमच्या मराठा बांधवांना फडणवीस सरकारनं काहीच दिलं नाही. एक दोन दिवस सगळे मराठा बांधव उत्स्फूर्त प्रतिसादाने घरून आपापल्या जे मिळेल ते घेऊन आलेले आहे तिथं आमच्या बांधवांसाठी.
मराठी एकजुटीचा विजय असो.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा, मराठा एकजुटीचा विजय असो.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं. ऍडमिशन मार्क असून ऍडमिशन मिळत नाही. ऍडमिशनच्या कोट्यामधून आज फार्मसी माझा मित्र आहे, जो की कॅमेरा धरलेला आहे, मागे आहे. कोट्यामधून पण आरक्षण, कोट्यामधून ऍडमिशन घेऊन देखील 2,60,000 त्यांना
चला चला.
मोठी बागायत जमीन आहे, कोरडवाहू जमीन आहे, जे की त्यांच्या 1 एकर देखील नाही, 37 गुंठे जमीन आहे.
तर
40 गुंठे आहे, पूर्णतः 1 एकर कोरडवाहू. जाऊन त्या ठिकाणी मराठ्यांचा सोशल मीडियाच्या माध्यमातून एक विनंती असेल की या शांततेचा अर्थ पाहू नका. गोरगरिबांचे हाल व्हायला लागलेले आहेत. त्या जेवणापाण्याच्या काही गाड्या अडवल्या.
हे बघा, लालबागच्या राजा ठिकाणी मराठा बांधव जे गेले होते त्यांना ते त्यांची अन्नछत्र बंद ठेवलं, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
अतिशय चुकीचं आहे, कारण प्रत्येक या ठिकाणी प्रत्येक हा भाविक जाणार आहे, तो कुठल्याही जातीपातीचा जात नसून या ठिकाणी दर्शनासाठी एक गणपतीचा भक्त म्हणून जात आहे. आता मराठी मुंबईत आले म्हणल्याच्या नंतर चांगल्या भावनेने त्या ठिकाणी दर्शनासाठी जात आहे, परंतु गळ्यामध्ये जर भगवे पंचे बघून त्यांची जर अडवणूक होत असेल तर अतिशय चुकीचं आहे. एक दुसरे कोण नाही, सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे असल्या कारणाने सकल मराठा समाज आणि सगळे एकत्र मनोजदादांनी सांगितलेलं आहे की एका जागी सगळ्यांची सोय होत नसल्याने या ठिकाणी व्यवस्थित शांततेत सगळ्यांनी बसावं. म्हणून आपले सगळे मराठे जे आहेत ते लालबागच्या ठिकाणी दर्शनासाठी जात आहेत, परंतु अतिशय चुकीचं आहे. मंडळाला विनंती आहे की ही वागणूक जी आहे अतिशय चुकीची असल्या कारणाने या ठिकाणी हे फक्त चुकीचं असून त्यांनी हे सुधारण्याची.
तुमची महत्वाची गोष्ट आहे की मराठा समाजाला आरक्षण हे फार महत्वाचं आहे. त्याचं कारणच असं आहे की हा समाज एक तर शेतकरी आहे, हा हे मान्य करा. आणि शेतकरी असल्यामुळे एक वर्ष पाऊस पडतो, एक वर्ष पाऊस पडत नाही. हा, त्यामुळे काय होतं माहिती का नाही, जे काय काही पिकवलेलं आहे त्याला बाजारभाव मिळत नाहीये. आज कोणी हौसेने हे ट्रॅक्टर मोटरसायकल घेऊन आलेले नाही. हा समाज एकदम शांतिप्रिय आहे आणि सर्व गावगाड्याला एकत्र घेऊन चालणारा हा समाज आहे. आणि ह्याला कायदा न दाखवता राजकीय इच्छाशक्तीने लवकरात लवकर आरक्षण द्यावं ही इच्छा आहे.
तुम्ही जर या ठिकाणी बघायला गेलात तर या ठिकाणी पोलीस बांधव असतील, साफसफाई करणारे कर्मचारी असतील, मुंबई पालिकेचे जे काही सर्व कामगार असतील, सगळ्यांना मराठा बांधव आणलेल्या त्यांच्याकडून हे पॅकेट्स असतील, भाकरी असतील, मीठ ह्याचा सगळ्यांना कोणालाही समभाव नाही. कोणी या, कोणी या, सगळ्यांना वाटप आहे, कोणाचंही पोट रिकामं राहतं याची सगळे काळजी घेत आहेत. याच्यावरून लक्षात घ्या की समाज हा सगळ्यांचा विचार करतोय. आम्ही जसं सगळ्यांना सहकार्य करतोय त्याचप्रमाणे सरकारने आणि सगळ्या पोलीस बांधवांनी आम्हाला हे करणं गरजेचं आहे.
आतापर्यंत तर सर्व पोलीस दल आहे एकदम चांगल्या प्रकारे वर्तन करत आहे. मराठा समाज पण एकदम शिस्त पद्धतीने चालणारं हे आंदोलन आहे. आणि ह्या आंदोलनाला काल म्हणजे कसं आहे माहिती आहे का, लवकरात लवकर फार वेठीस न धरता फक्त ह्यात कायद्याची काही भाग येत नाही, तिथं राजकीय इच्छाशक्ती आहे. कळलं का? नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांनी एकत्र यावं आणि हा मराठा समाजाचा प्रश्न एकदा सोडून टाकावा. कारण का माहितीये का, जर 370 कलम हटू शकतं, अयोध्येत राम मंदिर बनू शकतं, तर आरक्षण हा मोठा प्रश्न असू शकत नाही. हा, हे दोन ज्येष्ठ जे नेते आहेत यांनी जर लवकरात लवकर निर्णय घेतला तर नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांची इतिहासात उत्तम नोंद होईल आणि त्यांना आरक्षण एकदा मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकरी देण्यात येईल.
एक मराठा लाख मराठा, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
हे आपले दादा आहेत आणि ते कुठून आला दादा तुम्ही?
आम्ही नांदेड नायगाव आलो.
हे बघा, आज बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेनेचा होल्ड मुंबईपुरता होता आणि शिवसेनेचा ठाण्यापुरता होता आणि शरद पवारांचा बारामती. पण आपल्या मनोज जरांगे पाटील आहेत ना, ते 38 जिल्ह्यात मराठे एकत्र एकवटलेत. याचं एक श्रेय आहे त्यांचा प्रामाणिकपणा. त्याबद्दल आपण काय बोलू इच्छिता?
असा आतापर्यंत मराठा समाजाला प्रामाणिक माणूस मिळाला नाही सर, दादासारखा.
बरोबर आहे.
त्यांनी जवळपास 12-13 वर्षापासून समाजासाठी काम करतात. ते कधीच कोणाशी मॅनेज होणारे माणूस नाही. खऱ्यासाठी आज समाजातील
बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं शिक्षण या आरक्षणामुळं खुंटलेलं आहे, त्यांनी आत्महत्या केलेलं आहे. त्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे आहे. त्यासाठी आमचे मनोजदादा सर्वत्र समाज एका ठिकाणी करून असा इमानदार माणूस पुन्हा होणे नाही आणि यासाठी सर्वत्र समाज सर्व महाराष्ट्रातील कुठल्या विभागातून नाही. शरद पवार हे फक्त पश्चिम महाराष्ट्रापुरतं काम करणारे, हा ठाकरे साहेब मुंबई विभागापुरतं काम करणारे, शंकरराव चव्हाण फक्त मराठवाड्यापुरतं काम करणारे, पण संपूर्ण विभागाला सोबत घेऊन मग ते हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, त्यानंतर बॉम्बे गॅजेट असेल, ह्या सर्व सर्व महाराष्ट्रला सोबत घेऊन काम करणारे आमचे मनोजदादा जरांगे यांनी जवळपास आज चौथा पाचवा दिवस आहे उपोषणाचा साहेब, तरी लवकरात लवकर या सरकारने, हे सरकार एवढं निर्लज्ज सरकार आहे, आमच्या मनोजदादाच्या आझाद मैदानाच्या बाजूच्या लाइटिंग यांनी पूर्णतः बंद केलेल्या आहेत, एक दोन ठिकाणच्या चालू आहे सर. तर एवढा अन्याय ज्या समाजावर, ज्या समाजाने आतापर्यंत 18 पगड जातीला सोबत घेऊन सर्वांना न्याय देण्याचं काम केलं मोठ्या भावाप्रमाणे, आणि या समाजाला आज मागण्याची वेळ आली तर या इतर समाजाने आणि या सरकारने लवकरात लवकर न्याय देऊन आमच्या मागण्या पूर्ण कराव्या. सरसकट तिन्ही विभागाला, मग ते हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल किंवा मुंबई गॅजेट असेल, हे पूर्ण मागण्या आमच्या मनोजदादाच्या पूर्ण करून लवकरात लवकर निर्णय द्यावा.
हे बघा, मराठा समाजाचं जे आरक्षण आहे राजकीय इच्छाशक्ती आहे, यात कायद्याचं काही नाही. जर 370 कलम सुटू शकतं, अयोध्या प्रश्न सुटू शकतो, तर हा प्रश्न एकदम काही क्षणात सुटू शकतो. फक्त राजकीय इच्छाशक्ती, ती म्हणजे केंद्रातील नरेंद्र मोदी यांनी छोट्या छोट्या गोष्टीत जर तुम्ही लक्ष घालता तर एवढा समाज आज आझाद मैदानात येतोय, त्याकडे लक्ष घालावं आणि शरद पवार आणि नरेंद्र मोदी यांनी एकत्र बसावं. तुम्ही तर छोट्या छोट्या प्रश्नासाठी देशाच्या तुम्ही एकत्र येऊ शकता, तर मराठा समाजासाठी निश्चित आतापर्यंत या समाजाचे 9 मुख्यमंत्री झाले, 45 वर्षे वेठी सरलेले आहे आणि त्याची दिशाभूल होत आहे आणि ह्या समाज आता कंटाळलेला आहे आणि ह्याचा फार अंत न पाहता आरक्षण देणं गरजेचं आहे. कारण का तर एक ग्रामीण भागात बघितलं गेलं तर फक्त 2% मराठा श्रीमंत आहे, 98% मराठा श्रीमंत नाही. कारण का तर मी 2016ला संत दामाजी कारखान्याचे चेअरमन, संस्थापक चेअरमन, त्यांना मी प्रश्न विचारला होता की मराठा आरक्षणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यांना जवळजवळ 2.5 एकर जमीन, पण दुसऱ्या बाजूला आमच्यासारखे जे मुंबईत आलेत त्यांना 4 एकर जमीन, त्यात पाऊस पडत नाही. हां, आणि एक वर्ष सूर्यफूल केलं होतं, ट्रॅक्टर, बी आणि हार्वेस्टर यांचं जेव्हा सर्व पैसे गेले तेव्हा 0 पैसे आले. त्यापासून शेती आम्ही मुंबईत नोकरी करतो, पण ह्या मराठा समाजाचं पूर्ण जीवन ह्या शेतात आहे. एक वर्ष पाऊस पडतो, एक वर्ष पाऊस नाही पडणार, त्यामुळे तो माणूस कर्जबाजारी होतोय. आणि आज महाराष्ट्रात जर देशात हा पहिला नंबर असला तरी पण हा महाराष्ट्र शेतकऱ्यांच्या आत्महत्येत पहिला क्रमांक आहे हे विसरता का? आज महाराष्ट्र सर्वाला जगवतोय आणि हा मराठा समाज सीमेवर रक्त सांडतो आणि शेतात घाम गाळतो. त्या समाजाला आरक्षण त्यांच्या मुलाबाळाच्या शिक्षणासाठी पाहिजे, नोकरी पाहिजे, एक माफक जी त्यांची इच्छा आहे त्याबद्दल आपण काय बोलू?
सर, तुम्ही आता आत्महत्याचा विषय काढला म्हणून बोलतो. महाराष्ट्रात जर तुम्ही आकडेवारी काढला तर सर्वात जास्त मराठा समाजाच्या आत्महत्या झाल्या दिसतील तुम्हाला. सर्वात जास्त फरक आहे, इतर कोण्या समाजाच्या तेवढ्या आत्महत्या नाहीत. कारण का त्याला कारण जे आहे, इकडे बाजारपेठ मिळत नाही. सर्व मराठा समाज हे शेतीवर अवलंबून असणारा समाज आहे, कुणबी म्हणून.
बरोबर आहे. आज दुसरी गोष्ट, हा समाजाकडे 12 बलुदारांना काही तर त्यांचे उद्योगधंदे आहेत, पण ह्यांचं पूर्ण जीवन शेतीवर अवलंबून आहे.
हा
आणि अशा या समाजासाठी एक सरकारची दया, ज्या सरकार मराठा समाजाने पत्री सरकार ब्रिटिशांच्या पायात घोड्याची नाळ मारली आणि ज्या समाजातून छत्रपती शिवाजी महाराज येतात त्या समाजावर अन्याय होता कामा नये, त्यांचा संयमाचा अंत बघता कामा नये, ही जी इच्छा असेल तुमची.
हो सर, हो.
जय हिंद,
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आता एक शेवटचं मी बोलू इच्छितो. जसं 15 ऑगस्ट हा आपल्यासाठी महत्त्वाचा होता, तसा 29 ऑगस्ट सुद्धा महत्त्वाचा आहे. आणि छत्रपती शिवाजीच्या महाराजांच्या स्मारकासाठी जे सरकार इतक्या दिवस ते जागा शोधत होते, ती जागा आपल्याला आझाद मैदानात सापडलेली आहे. आणि मराठाचं आरक्षण तर 100% आपल्याला मिळणारच आहे, पण आता छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक सुद्धा इथं आपल्या आझाद मैदानात व्हावे, कारण का देशाला असा सुपुत्र, लोकशाही रयतेचा राजा हा छत्रपती शिवाजी महाराज आहे. हीच मागणी मराठा समाजाकडून आहे.
वकील साहेब या इकडे थोडंसं बाईट द्या.
या या.
वकील साहेब आहेत आमचे.
आम्ही या ठिकाणी दिनांक 27 तारखेला मराठा आरक्षणाच्या संबंधीचे काही आंदोलन चालू आहे जरांगे पाटील साहेबांचं, या अनुषंगानं मुंबईमध्ये आम्ही आलेलो आहेत. आणि आपण पाहता अखंड महाराष्ट्रातून, प्रत्येक राज्यातून, प्रत्येक खेड्यागावातून, प्रत्येक जिल्ह्यातून या ठिकाणी मराठा समाजाचा जो व्यक्ती आहे हा कुटुंबासहित बरेच व्यक्ती या ठिकाणी आलेले. आणि यापूर्वी असं 2 वर्षापूर्वी जे आंदोलन झालं त्यावेळेस महाराष्ट्र सरकारनं मुंबई शहरात येण्यापासून आम्हाला मज्जाव केला होता, परंतु आज 29 तारखेला जे काही आंदोलन या ठिकाणी उभा टाकलेलं उपोषण, त्या निमित्तानं सर्व महाराष्ट्रीयन या ठिकाणी मुंबई शहरामध्ये दाखल झाले. आणि मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की महाराष्ट्र राज्य सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि त्यांचं इतर शिष्टमंडळ असेल, त्यांनी आम्ही या ठिकाणी जेव्हा आलो 27 तारखेला, या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयानं या मनोजदादा जरांगे पाटील यांना आंदोलन उभा करण्यासाठी एक दिवसाची परमिशन दिली होती. आणि आपण पाहतो ज्या ग्राउंडवर आम्हाला त्या ठिकाणी परमिशन दिली, त्या ग्राउंडची जर आपण आज घडीला जर अवस्था पाहिली तर त्या ठिकाणी बसण्यासारखं कोणतीही जागा त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहे.
की आपण ग्राउंड बघू.